सुधेहुनी गोड, सुधा म्हणजे अमृत, अमृतापेक्षा नाव भगवान परमात्म्याचं गोड आहे. आम्हाला लागतंय का? खाली बसलेले मंडळी काय तर माना हलवत चला गड्या. तुम्हाला कीर्तन कळालंय का नाही हे मला कळू द्या. तुम्हाला कळतंय ना शिव, मी कीर्तन करतोय ते तुम्हाला कळतंय ना? भगवान परमात्म्याचं नाव गोड आहे, पण तुम्हा आम्हाला गोड लागतंय का बोला ना? जर गोड लागलं असतं तर आम्ही त्याला सोडलं नसतं, बरोबर? एक सांगू तुम्हाला, देवाचं नाव हे गोडच आहे. साधू संतांना गोड लागते, तुम्हा आम्हाला का गोड लागत नाही सांगाव? का गोड लागत नाही याचं एकच कारण आहे. ऐका, खाली बसलेली मंडळी लक्ष देऊन ऐकत चला. तुम्हा आम्हाला नामस्मरण गोड लागत नाही, साधू संतांना नामस्मरण गोड लागले. किती गोड लागले? सुदेवनी गोड नाम हे शिवाची. भगवंताचं नाव जर अमृतापेक्षा गोड आहे, तुम्हा आम्हाला गोड का लागत नाही याचं एकच कारण आहे. मामा चोपदार मामा तुम्ही सांगा, भात खाल्ल्यावर पोट भरते का नाही? खाली बसले तुम्ही सांगा, भात खाल्ल्यावर पोट भरते ना? बोला की भात बनवतेत ना इकडं, भात खाल्ल्यावर पोट भरते का नाही? तू सांग बाळ्या, भात खाल्ल्यावर भरतंय ना? बरं. एक माणूस त्या भाताच्या भोगण्याजवळ, भोगणच म्हणतात की इकडं, हा, त्या भोगण्याच्या जवळ गेला. पातेलं म्हणा, भोगणं म्हणा, भोगण्याच्या जवळ गेला. त्यानं ते वरचं ते परात काढलं, झापण काढलं बाजूला, आणि त्याच्यामधलं अख्खं एक भाताचं शीत उचललं, भाताचं अख्खं एक शीत उचललं आणि तोंडामध्ये टाकलं. भरलं ना पोट? भात खाल्लंय ना, पोट का भरलं नाही? भात खाल्ल्यावर पोट भरते का नाही? बोला ना, भात खाल्ल्यावर पोट भरते का नाही? आता तर म्हणले की भरते म्हणून, आता तर म्हणले ना भात खाल्ल्यावर पोट भरते. मग एका माणसानं अख्खं एक शीताचा दाणा पूर्ण पोटामध्ये म्हणजे तोंडामध्ये टाकला आणि पोटामध्ये गिळला, पोट भरलंय ना? का भरलं नाही? याचं एक कारण आहे, त्यानं पोट भरेपर्यंत भात खाल्लं नाही म्हणून, बरोबर ना? पोट भरेपर्यंत भात खाल्ल्याच्या नंतर पोट भरते, बरोबर? तसं जसं पोट भरेपर्यंत भात खाल्ल्यावर पोट भरते, नाम आपल्याला गोड लागेपर्यंत घेतल्यावर मग नाम गोड लागते, तोपर्यंत गोड लागत नाही. शिवार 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 शिवार. नामस्मरण गोडच आहे महाराज. साधू संतांना वर्णन केल्यावर का गोड लागत नाही? आपण गोड लागेपर्यंत घेत नाही म्हणून ते गोड लागत नाही. हो, अमृत है शिव नाम जगत में, इसे छोड़ विषय रस पीना क्या, शिव नाम नहीं तो जीना क्या. तुम्ही खाली बसलेली मंडळी जीना क्या तेवढं म्हणा, म्हणताव ना? खाली बसलेली मंडळी म्हणताव की काय तर म्हणा गड्या, तुम्ही म्हणताव तर म्हणा, म्हणा महाराज तुमचं तुम्ही गुत्ता घेतलंय, म्हणा तुमचं तुम्ही सारा म्हणा, म्हणताव ना? म्हणा माय सगळेजण म्हणा, शिवनाम नहीं तो नवऱ्याला भांडताना जेवढा आवाज येतोय ना तेवढा तरी काढा, कमीत कमी तेवढा जरी काढला तरी. मग एखादी म्हणा आमचं झालं नसलं तिनं कसं करावं, <laughs> तुम्ही शेजारीला भांडता वेळेस कसं काढता तसं काढा. तेवढं कमीत कमी तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे एवढा आवाज तरी काढा. सगळेजण, महिला मंडळी, पुरुष मंडळी, सगळेजण पाठीमागं म्हणा. अमृत है शिवनाम जगत में, इसे छोड़ विषय रस पीना क्या, शिवनाम नहीं तो जीना क्या. अंगावरून वार गेल्यावर करायला बघा तुम्ही. माहिती एवढ्या इमानदारीनं भजन केल्यावर भगवान बोले बाबा लगेच येते तुमच्याकडे. आता कैलासावर पटकन येते बघा नंदीवर बसून, आणि पटकन खाली येऊन असं म्हणतात माग भगता काय मागायचं ते. एवढं भारी प्रेमानं एवढ्या भारी भजन केल्यावर तुम्हाला कसं भोले बाबा पान पावणार नाही सांगा ना. करा करा, मनातून करा, थोडं तर करा, जोरात म्हणा सगळेजण, शिवनाम नहीं तो. 70% आले आता. काय बघा तुम्हाला काय 50% आरक्षण झाले आणि तिकीट सुद्धा हाफच झाले, बरोबर ना? हाफ तिकीट झाल्यापासून महाराज हे गर्दी कुठंच मावना झाली आता. अरे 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 कुठं बी जाऊ द्या, कीर्तनाला बी बघा तुम्ही, हे आपली दरवी इथं खंडगावमध्ये आपल्या पुरुषांची संख्या बरी आहे, पण बसमध्ये जर गेलं ना अरे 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 70च्या पुढचे डंगरे आणि हे बाया, अरे पूर्ण सीटा फुल बुकिंग बुकिंग पूर्ण बुकिंग. आणि हे आणि म्हातारे कसं काय तुम्ही म्हणा, मला आता सुनबाईला टेन्शन राहिलं नाही बरं का, घरच्या बिलकुल टेन्शन राहिलं नाही तिला. हे मस्त म्हातारं काय करायला देगलूरून बसलाले आणि चहा प्यायला नांदेडला चालले, चहा प्यायला हो नांदेडला. मी म्हणलं मामा ताता 70च्या पुढचे ताताच की, ताता चहा प्यायला नांदेडला चालाव, नाश्ता करायला कुठं जाताव? मी म्हणलं लातूरला जातो. म्हणला तिकडून तिकडे फुकट तिकीट घेणं नाही देणं नाही. मी म्हणलं बरं आहे, घरच्याला ताप होईना उगाच. आणि महिला मंडळी हाफ तिकीट असल्यामुळे कुठं बी जाऊ दे, अरा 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 महाराज काय सांगाव. आणि आमच्यासारखे 2-4 फुल तिकीटचे राहिले काय नाही, फक्त जायचं सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, तिथं उग्ग उभा टाकायची वेळ आहे बघा. फुल तिकीटवाल्याला जागाच नाही, फुल तिकीटवाल्याला जागा नाही. बरं एवढ्यावर तर गप, आता एवढं झालं झाल्यावर तर महाराज एका ठिकाणी आता गाडी का माझ्याकडे नव्हती, परवा घेतली म्हणा गेल्या वर्षी, पण त्याच्या अगोदरच सांगतो घटना. चालू होतो एका जागी बसनं जायचे प्रसंग आला मला. बसनं जाताना मध्ये गेलो, धोत्रावर होतं बरं का ज्ञानू महाराज, धोत्रावर होतो मी. धोत्रावर असताना एक बाई आली म्हातारी, कच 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 पायी तुडू आली. म्हणजे मी तिला म्हणलं माय महाराज हवय, महाराज हवय, खाली तर बघ महाराज धोतर आहे. महाराज असलास तर तिथं असेल म्हणली मंदिरामध्ये, इथं कशाचा महाराज आणि कशाचा पोतराज आहे. मी म्हणलं माय तिथे गेल्यावर पाया पडते ते लोक, म्हणजे नुसतं पडणार ते दक्षिणा देऊन पाया पडते ते, तिथं देत असतील म्हणली, मी काय दक्षिणा देऊ. असं अरे असले विचित्र बघा. माय तुम्हाला 50% आरक्षण आले, आता 70% आपलं भजन आले, आपलं भजन 70% आले, 100% येईपर्यंत मी तुम्हाला काय सोडणार. त्याच्यामुळे सगळेजण मनातून भजन करा. शिवनाम नाही तो वा, आता जमलं बघा, आता नंबर 1 जमलेले. आता पुढं काल सदा अपने रस घोले, ना जाने कब सर चढ़ बोले, शिव का नाम जपो दिन बासर, इसमें साल महीना क्या. शिव नाम नहीं तो, शिव नाम नहीं तो भूषण से सब अंग सजावे, रसना पर शिव नाम नावे, देह पड़ी रह जावे यहाँ पर, फिर कुंडल और नगीना क्या. शिव नाम नहीं तो, शिव नाम नहीं तो, शिव नाम नहीं तो. कळाले ना? हिंदी अर्थ कळते ना? जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये शिवनामाला आपण धारण करत नाही तोपर्यंत आपण माणूस म्हणून जन्माला येऊन जगण्याला काय महत्व नाही. शिवहार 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 शिवहार. हिंदी कळतंय ना माय तुम्हाला? माय हिंदी कळतंय का? हिंदी कळतंय ना? बरं आहे, बरं आहे. असंच एका ठिकाणी हिंदी जास्त बोलल्यामुळं दोन बायाची चर्चा चालू झाली. तुम्हाला माहित आहे, दोन बायाची चर्चा चालू झाली. दोन बायाची चर्चा त्यांचं त्यांचं चालू आहे. ते ठकूबाई सकुबाईला म्हणते, माय महाराज आला होता, हिंदी चांगला मला काय कळणार झाले, उगं हिंदी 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 चांगला होता, मला काय अर्थ झालं नाही. ते पहिली म्हणाली, ते दुसरी तिला काय म्हणते ऐका, उगं काय लावलीस. शेवटचं होतं म्हणजे मी दोन्ही पण कार्य म्हणजे कीर्तन करत असतो, तुम्हाला माहित आहे सगळ्यांना. काल्याचं कीर्तन होतं, काल्याचं कीर्तन, प्रसादाचं कीर्तन, शिवनाम हरिनाम दोन्ही कार्यक्रम करत असतो. काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर दोन बायाची चर्चा. पहिली म्हणायला लागली, बाय मला ए बाय मला काय कळालं नाही, माय महाराज हिंदी बोलायला होता, मला काय कळालं नाही. तर ते दुसरी बाई पहिलीला म्हणते, माय उग काय लावलीस ग हिंदी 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 हिंदी, उग हान बुंदीन चल घरला. ना असं होऊ नये म्हणून तुम्हाला विचारलं, हिंदी तुम्हाला चांगली कळतंय म्हणून सांगतो बघा, ऐका. शिवनाम नहीं तो कळतंय ना, शिवनाम नहीं तो जीवन जगून अर्थ नाही. म्हणून माणसानं कधीतरी भगवान भोलेबाबाचं नामस्मरण करत राहिलं पाहिजे. मनाला विनंती केली पाहिजे, आपल्याही मनाला, हे मना माझ्या मनाला गोचाळा पावया संत डोळा. संतांचे संत या डोळ्यानं संतांना तरी पाहावं, नाहीतर या डोळ्यानं भगवंताला तरी पाहावं. कोणतं तरी
डोळे तुम्हाची प्रार्थना, डोळे तुम्हाची प्रार्थना, डोळे तुम्हाची प्रार्थना, डोळे तुम्हाची प्रार्थना, तुम्हाची प्रार्थना, डोळे तुम्हाची प्रार्थना, डोळे तुम्हाची प्रार्थना, डोळे तुम्हाची प्रार्थना.
वा वा,
कैलासी राणा, कैलासी राणा, डोळे तुम्हाची प्रार्थना, डोळे तुम्हाची प्रार्थना, डोळे तुम्हाची प्रार्थना.
वा वा, डोळे तुम्हाशी प्रार्थना,
डोळे तुम्हाची प्रार्थना, डोळे तुम्हाची प्रार्थना, डोळे तुम्हाची प्रार्थना. पहा राणा, पहा कैलासीचा राणा, पहा कैलासीचा राणा.
प्रार्थना महाकैलासीचा राणा,
कैलासीचा राणा,
राणा राणा. डोळे तुम्हाशी प्रार्थना. कोणती प्रार्थना? पहा कैलाशीचा राणा. कैलाशीचा राणा पाहिला पाहिजे या डोळ्यानं. या डोळ्याची सार्थकता तेव्हा आहे ज्या दिवशी आपण भगवंताचं दर्शन घेऊ. या पायाची सार्थकता तेव्हा आहे ज्या वेळेला आपण तीर्थयात्रेला जाऊ, मन्मथ स्वामीची कपिलाधारची यात्रा करू, त्यावेळेला या पायाचं सार्थक आहे. म्हणले महाराज ह्या हातानं काय करावं? हातानं कधीतरी दान धर्म करत चला. दान धर्म. हस्तो पवित्रो यदि दान पुण्यम, पादो पवित्रो यदि तीर्थयात्रा, कंठः पवित्रो यदि नाम घोष, हृदय पवित्रो यदि ब्रह्मनिष्ठा. पाय पवित्र होता तीर्थयात्रा केल्यामुळं. तुम्ही गेला हो का कधी यात्रेला? कपिलाधारला विचारतोय मी, गेले ना? जा जा, गेलं नसलं तरीही जा महाराज, कारण पाय पवित्र होतात. आणि हात दान धर्म केल्यामुळं, या सप्ताहासारख्या कार्यक्रमाला पट्टी दिल्यामुळं या हाताची पवित्रता होत असते. हस्तस्य भूषणम दानम. काही काही माणसांना या हातानं दान द्यायची सवय नसते बघा. फक्त इनकमिंग नो आउटगोईंग, फक्त आलं पाहिजे आलं पाहिजे घ्यायची सवय लागली. आणि त्यातल्या त्यात महाराज लोकांना ओनली इनकमिंग आउटगोईंग नो. आमचं काम फक्त लोकांना सांगायचं, आम्ही कधी कोणाला देत नाही बरं का. तुम्हाला बी जर द्यावं वाटलं तर आम्ही काय नको म्हणणार नाही. <laughs> ओनली इनकमिंग नो आउटगोईंग. पण एक मात्र लक्षात ठेवा, या हात जर पवित्र व्हावा असं वाटत असेल तर आउटगोईंग शिका, इनकमिंग सोडा. शिवहार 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 शिवहार. हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम. कशामुळे सांगत होतो मी हे? या डोळ्याची शोभा भगवंताला पाहण्यामध्ये आहे, म्हणून डोळे तुम्हाशी प्रार्थना, पहा कैलाशीचा राणा, असे भरपूर आपल्याला सांगता येतील. म्हणून शिवदास माऊलीने सांगितलं, हे म्हणा लागवेग कर, लागवेग कर आणि भगवंताचं स्मरण.